गोविंद शिल्प घेऊन येत आहे एकोणऐंशी ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे तीस फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे वीस फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, C P fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, एक हजार लिटर पाण्याची टाकी, दीडशे लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता गट नंबर पंच्याण्णव, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
आज <clears throat> माननीय पवार साहेब जे मारकडवाडी गावामध्ये आले आणि त्यांच्या लोकांनी, प्रामुख्यानं मोहिते पाटलांच्या गाव गुंडांनी जे तिथल्या ग्रामस्थाला धमक्या दिल्या, तुमचं सगळं बंद करू, मी शब्द वापरू शकत नाही अशा पद्धतीची भाषा वापरली, मी या घटनेचा निषेध करतो. पाटलाच्या गुंडांनी किती लोकांना अडवलं तर मारकडवाडीमध्ये अशी सभा करू की त्या ठिकाणी तिथली जनता आमच्या सोबत आहे. माळशिरस तालुक्यातल्या सगळ्या जनतेचा मारकडवाडी ग्रामस्थांना पाठिंबा आहे. त्यामुळे यांनी काही केलं तर आम्ही येत्या काळामध्ये मारकडवाडीच्या ग्रामस्थांच्या सोबत आहे. नाही, या ठिकाणी रणजितसिंह मोहिते पाटलाने या ठिकाणी त्यांच्या गुंडांनी पैसे वाटले, ग्रामस्थांना धमकावलं, निवडणुकीमध्ये आमच्या कार्यकर्त्याला मारहाण झाली, आमच्या कार्यकर्त्याचं रक्त सांडलं. यामुळे या ठिकाणी ही निवडणूक आम्ही सतराव्या अठराव्या फेरीपर्यंत पुढे होतो, परंतु ज्या पद्धतीने पैशाचा बाजार रणजितसिंह मोहिते पाटलांनी त्यांच्या गुंडांनी केला त्याच्यामुळे आमचा पराभव झालाय. आमचा नैतिक विजय, आमचा तशा अर्थाने जर बघितलं तर आमचा निसटता पराभव आहे, परंतु रणजितसिंह मोहिते पाटलांनी जे पैसे वाटले त्याच्यामुळे आमचा पराभव झाला. येत्या काळामध्ये त्यांना उत्तर देण्याचं काम आम्ही निश्चित करू. परंतु मारकडवाडीचा जे काही आजचा विषय आहे हा विषय रणजितसिंह मोहिते पाटील मास्टर माइंड आहे. या ठिकाणी रणजितसिंह मोहिते पाटलाने जर हिंमत असेल तर राजीनामा द्यावं. मोहिते पाटलांनी किती जुलूम करण्याचा प्रयत्न केला तर त्यांना जी भाषा समजते त्या भाषेत आम्ही उत्तर देणार.
सहा महिन्यांपूर्वी पार पडलेल्या लोकसभा निवडणुकीवेळी भाजपने उमेदवारी न दिल्यानं नाराज झालेले धैर्यशील मोहिते पाटील यांनी तुतारी हाती घेत माढा लोकसभा निवडणूक लढवली. या निवडणुकीत त्यांनी भाजपचे उमेदवार रणजितसिंह निंबाळकर यांचा जवळपास एक लाख तेवीस हजार मतांनी पराभव केला. लोकसभा निवडणुकीत भाजपचे विधान परिषदेचे आमदार रणजितसिंह मोहिते पाटील यांनी महायुतीच्या विरोधात छुप्या पद्धतीनं जोरदार फिल्डिंग लावली होती आणि अशी चर्चा आणि टीका झाली. नरेंद्र मोदी हे नातेपुते येथे सभेस आल्यानंतरही व देवेंद्र फडणवीस हे अकलूज येथे सभेसाठी आल्यानंतरही रणजितसिंह मोहिते पाटलांनी याकडे पाठ फिरवली होती. तर आता विधानसभा निवडणुकीवेळी देखील आमदार रणजितसिंह मोहिते पाटील यांनी महायुतीच्या विरोधात काम केलं. महायुतीच्या कार्यकर्त्यांना धमकावलं जात होतं, दबाव आणला जात होता, तरीही मला एक लाख आठ हजार मते माळशिरसच्या जनतेनं दिली आहेत असे म्हणत राम सातपुते यांनी पत्रकार परिषदेत बोलताना थोडी जरी लाज शिल्लक असेल तर रणजितसिंह मोहिते पाटील यांनी राजीनामा द्यावा अशी मागणी केली आहे. तर याबाबत पक्षाच्या वरिष्ठांकडे दाद मागणार असल्याचंही म्हटलं होतं. राम सातपुते आणि आमदार गोपीचंद पडळकर यांच्या मागणीची दखल घेत भाजपने रणजितसिंह मोहिते पाटील यांना चारच दिवसांपूर्वी कारणे दाखवा नोटीस बजावली होती. आता राम सातपुते यांनी प्रादेशिक साखर सहसंचालक सोलापूर यांनी आमदार रणजितसिंह मोहिते पाटील यांना पाठवलेली नोटीस सोशल मीडियावर टाकत जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकमध्ये रणजितसिंह मोहिते पाटील यांनी केलेला घोटाळा सहकारी संस्था अधिनियम एकोणीसशे साठ अंतर्गत कलम अठ्ठ्याऐंशी अन्वये सिद्ध झाला आहे. कायद्यातील तरतुदीनुसार अशा व्यक्तीला सहकारी साखर कारखान्याच्या संचालक पदावर राहता येत नाही. त्यामुळे शंकर सहकारी साखर कारखाना सदाशिवनगरच्या चेअरमन पदावरून रणजितसिंह मोहिते पाटील यांची हकालपट्टी होईलच असा विश्वास व्यक्त करीत लुटलेल्या बँका, पतसंस्था आणि लुटारू साखर कारखाने याचा जाब जनता विचारणारच असं विधान केलंय.